शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आत्ताच मगाशी मी लाईव्ह गेलो होतो आणि तुमचं नाव पडलं होतं दोन गोंड्यावर. प्रत्येकजण विचारत होता मथुरची शर्यत जमली का? सर्वात आधी आम्हाला माहिती द्या ना, आज मथुर इथं येण्याचं नियोजन कसं काय होतं?
नियोजन रात्रीच झालं होता. पहिला जुल्ला होता आपला कोठारीचा सोन्या आणि मथुर पळणार होता. पण काय झालं, पहिली त्यांची गाडी होती, ती त्यांनी पलवली. त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने आपण नाव दिलं होता, कोण जोड नाही झाला.
दोन गोंड्यांवर नाव होता,
हो, दोन गोंड्या, दोन बालदा आणि दोन मेंढ्यावर नाव होतं.
दोन मेंढ्यांवर नाव होता. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांचा प्रश्न आले की कॉकटेलची पण गाडी गेले पलाला. कॉकटेलचं पण आता मस्त असं छान असा गुलाल झालेला आहे. कॉकटेलचा पैरा कोण होता तो सांग ना.
कॉकटेलच आपली तीच गाडी होती मागच्या मैदानात जी गाडी पळाली, जॅक्सन आणि कॉकटेल, तीच गाडी आज पळाली.
समोरून गाडी पण खूप चांगली होती, त्या गाडीविषयी काय बोलाल?
हो, ती गाडी पण चांगली होती. त्या गाडीचा ड्रायव्हर पडला होता सुट्टीला. दोन्ही गाड्या थोड्या साईडला गेल्या होत्या सुट्टीला. त्याच्यानंतर सरळ आल्या, त्या गाडीवरचा ड्रायव्हर पडला आणि आपल्या गाडीवरचा बी ड्रायव्हर भरपूर वरती उडाला होता, तर खाली बसला चकड्या.
आणि मग गुलाल झाला तर मग किती अंतर झाला, काय झाला?
नाही, थोडक्यात पेंडे थोडक्यातच झाला.
थोडक्यातच म्हणजे सुतातच झाली गाडी.
त्याच्यामध्ये कुत्रा पण आला.
मध्ये कुत्रा पण आला.
हो.
काय सांगाल, आज एक चांगला असा गुलाल आणि छोट्या मथुरचा एक आता भरपूर जण विचारत होते, मला वाटतं मी सांगितलं त्यांना लाईव्हवर त्यांची एक गाडी पडली आहे, पण आज पलवणं
हो, काय तो आज पलवणं म्हणजे कालच बैल आणला आणि आज पलवला. चांगला असा पळाला छोटा मथुर पण. आणि विषय असा आहे की बैल दोन्ही रस्ते आतनं पलतोय तो. आज पब्लिकने टाकला होता म्हणून थोडा 19-20 झाला इकडे तिकडे, आणि सुट्टीला पण थोडे मिस्टेक झाले होते.
बरोबर आहे. आणि कुठेतरी दावणीचा आधारस्तंभ किसनाचा पण एक फेरा झाला, खूप चांगला पळाला.
हो, किसना म्हणजे एवढ्या दिवसात बघितला खूपच चांगला पळाला. आता एवढा वय झालाय तरी पण एवढी अपेक्षा नव्हती पळेल, पण खूप चांगला असा पळाला.
बरोबर आहे. आणि कॉकटेलच्या गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर महेश माला ड्रायव्हर होता, महेशदाचा ड्रायव्हर आहे तो होता.
बरोबर. जॅक्सनचं मला वाटतं आता दोन गुलाला झाली ना याच्यासोबत, खूप चांगला पळतोय.
हो, दोन झाले.
काय बोलशील या गाडीविषयी?
गाडी म्हणजे गाडी खालनं थोडी आमची चलबिचल होते, पण जेव्हा गाडी लागते सरळ तेव्हा अतिशय सुंदर अशी गाडी पळते.
गाडी पळते. राहुल दादा मैदानामध्ये कधी येतील? भरपूर जण कमेंट करतात राहुल दादा, पण राहुल दादांच्या घरी काही दुःख आहे सांग ना.
हो, दादांचे काका वारले होते, त्याच्यामुळे दादा काय जास्त येत नाही मैदानात, पण दिसतील थोड्याच दिवसामध्ये.
पैरा आज खूप चांगला केला होता, अतिशय चर्चेत असलेला खुटारीकरांचा सोन्या, हा नियोजन कसं घडून आलं सांग ना.
घडून म्हणजे असा विषय होता की दादाने फोन केला, मी पण फोन केला होता. त्याच्यानंतर त्यांचा पहिला झाला होता, ते बोलले आपण जशी गाडी जमेल तशी पळूया, त्याच्यामुळे हा नियोजन जुळून आला होता.
पण याच्या पुढं पण म्हणजे कधी भविष्यामध्ये ती गाडी पळेल का म्हणजे?
हो, बघूया, 100% पळेल ती गाडी.
नक्कीच.
त्याच्यानंतर
आणि आज देसाईच्या मैदानाचा जो आपला रविदादा म्हात्रे यांचं आयोजन असतं खूप चांगला, आज या मैदानाविषयी काय बोलाल तुम्ही?
देसाईचं आयोजन म्हणजे खूपच चांगलं होतं. लवकरच गाड्या पूर्णपणे पार पडल्या आणि चांगलं असं आयोजन नियोजन असते आणि गाड्या बिड्या सोडतीला एकदम म्हणजे व्यवस्थित असतं.
मुंबई बिंजोरला ना या सीझनला आपल्या लाडक्या मथुरचं मला वाटतं 2 गुलाल झालं, पण गुलाला अशी झालेत ना ती चर्चेत राहिली. त्या दिवशी एक चांगलं अशी गाडी पळाली शेरा आणि मथुर, तो नियोजन पण खूप चांगला केला होता, पब्लिकने खूप प्रतिसाद दिला, त्याविषयी काय बोलाल?
नियोजन म्हणजे आता याच्या पुढे नियोजन आपलं चांगलंच आहे आणि बघूया आता जेवढ्या म्हणजे जेवढे मैदान असतील, जसं चांगला पहिला असेल तर प्रत्येक मैदानामध्ये मथुर 100% दिसेल पलताना.
प्रेक्षकांची एकच इच्छा असते की त्यांना मथुरला मैदानामध्ये बघायचं आहे.
100% बैल जिथेही बिनजोड मैदान असेल तिथं पलताना दिसणारच.
आणि आता काही वरची पण खूप मोठी मोठी मैदानं येतात, तर का आपल्या बिंजोरलाच दिसेल का वरती पण काही मैदानं?
घाटावरती तर 99% काय नियोजनच नाही. जे पण बिनजोड होतील सध्या तरी इथंच आपलं पलवायचं आहे. घाटावरती बघूया पावसाळ्यामध्ये पलवू आपण.
आपले मुंबई बिंजोरचा खेळ ना खूप चांगला चालला आहे. कुठेतरी बघा राहुल दादांचं नाव पण खूप चांगलं टिकून आहे, प्रत्येक गाडा मालकाचं नाव टिकून आहे. हा मैत्री संबंध खूप चांगला होता आहे, याच्याविषयी काय बोला?
सर्वप्रथम आपण म्हणजे आली जेवढ्या पण आपल्या शर्यती होतात, कॉकटेलच्या असो मथुरच्या असो, मैत्रीपूर्ण लढत होतात. त्याच्यामुळे आणि काय आहे, घाटावर अपडाऊन केल्यानंतर बैल थोडा आजारी पडतोय, त्याच्यामुळे जे पण नियोजन आहे सध्या मुंबईचंच नियोजन आहे.
बरोबर आहे, धन्यवाद. कॉकटेलनी चांगला असा गुलाल घेतला आणि लवकरच प्रेक्षकांसाठी एक मथुरची पण गाडी घेऊन या. धन्यवाद.
100% भाऊ.
मित्रांनो तुम्हाला दाखवतो महाराष्ट्राचा लाडका मथुर. आज एक 2 गोंड्यांवर नाव होता शुभम दादाशी आपण आताच बोललो. आणि कुठेतरी बघा आज मुंबई बिंजोरला प्रत्येक मैदानामध्ये मथुर तुम्हाला पाहायला मिळेल. शुभम दादाने आताच आपल्याला कमिटमेंट दिली की मैदान घाटावरचं मैदान का करत नाही की जास्त करून बैलांना अपडाऊन होतं, त्याच्यामुळं ती मैदानं आपण कमी करतो. आणि मुंबई बिंजोरची मैदानं खूप चांगली होतात इकडं आणि चांगल्या लढती पण आपल्याला पाहायला मिळतात. आता मथुरची त्या दिवशी पण एक चांगली गाडी पळाली शहरासोबत, कुठेतरी त्या गाडीची चर्चा मला वाटतं भविष्यामध्ये किंवा आता या सीझनला पूर्ण सीझनभर किंवा येणाऱ्या कालामध्ये पण होत राहील. कारण जो शेरा होता तो खूप चांगला पळाला, सोमनाथ शेठ पवार चिखलोली यांचा शेरा जो उतरवलेला ते MP वरनं आणि मथुर नक्कीच ही गाडी पण लोकांना अजून पाहायची आहे. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर ही गाडी पाहायची असेल तर नक्कीच कधी पाहायची आहे. आणि कारण मोठी मोठी मैदान आता 9 तारखेला इतारेचं पण मैदान येतं आहे, तिथं पण ही गाडी चांगली पळू शकतोय. पण बघूया नियोजन झालं तर नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.